तर आपण आज बनवणार आहोत ज्वारीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरी या गावाकडच्या पद्धतीने कसे बनवल्या जातात हे बघणार आहोत. गावाकडच्या पद्धतीने कसे कणिक मळायची आणि कशा भाकरी थापायच्या हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विशेष म्हणजे तव्यावर भाकरी टम्म कशी फुगते हे सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. ज्वारीची भाकर ही आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे ज्वारीची भाकर ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी, मऊसूत टम्म फुगणारी, असा पापुद्रा येणारी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण ज्वारीच्या भाकरीला सुरुवात करू. तुम्ही म्हणसाल की ज्वारीची भाकरी करायला काय अवघड आहे, पण ना अशा पद्धतीने करायची. हे बघा, मी पीठ चाळून घेतलेलं आहे किंवा पीठ चाळून न घेतलं तरी चालतं, जास्त बारीक असेल तर. हे जेवढी भाकरी करायची ना आपल्याला तेवढंच पीठ घ्यायचं बरं का. एकदाच कणिक वगैरे मळून ठेवायची नाही गव्हासारखी, बिलकुल उकड वगैरे घ्यायची बिलकुल गरज भासत नाही. थंड्या पाण्यानाच कणिक अशी छान मळू मळू घ्यायची. गावाकडे ना पहिले अशा काठवतीमध्ये असं पीठ मळून घ्यायचे, असे थोडं थोडं पाणी टाकून ना हे पीठ छान असं मळलं की भाकरी पण करायला सोपी जाते. हे अशा पद्धतीने त्याला पीठच मळण्याची मोठी ट्रिक असते. भाकर चिरत नाही किंवा भाकर भाकरी तव्यावर टाकेपर्यंत तुटत वगैरे नाही. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आणि नंतरच भाकरी करायच्या. भाकरी करताना म्हणजे खूप जास्त प्रमाणात कणिक वगैरे मळायची नाही, असं थोडं थोडं पाणी घेऊन कणिक छान अशी मळून घ्यायची. हां, हात भरतात बरं का, पण काही हरकत नाही. गावाकडे ना अशी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी अशी कणिक मळून मळून छान अशी केली जाते. मग कणिक जा तुम्ही जास्त मळसाल तितकी तितकी जास्त कणकेमध्ये ना चिकटपणा येतो, तुम्हाला बिलकुल त्याचं उक्कड वगैरे घ्यायची अशी गरज भासत नाही बरं का. तर अशीच कणिक मळायची छान. खूप वेळ लागतो कणिक मळायला, पण कणिक मळण्याचीच मोठी ट्रिक असते भाकरी करताना. पण जर तुम्हाला जा छान असं पातळ भाकरी हव्या असेल तर मी तुम्हाला पुढं सांगेल की भाकरी कशी थापायची आणि कशावर थापायची. पूर्वी आहे ना लाकडाच्या काठवटी राहायच्या, त्यामुळं भाकरी एकदम पातळ यायची. आपल्याला जितकी पातळ भाकर घ्यायची तेवढीच कणिक घ्यायची बरं का, जास्त पण नाही घ्यायची. आणि अशा पद्धतीने हातावर त्याला चौबाजूने असं फिरवत राहायचं. भाकरी अशी भाकरी केली तर एकदम पातळ येते. आणि मी इथं काटवत नसल्यामुळं मी इथं पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटावर असं पीठ टाकलेलं आहे आणि भाकरी थापून घेते पोळपाटावर. भाकरी जितकी पातळ पाहिजे ना तेवढ्या प्रमाणात पातळ येते पोळपाटावर. तुम्ही भाकरी थापून बघा, खूप छान येते, खायला एकदम चविष्ट लागते. आपण जेव्हा ताटामध्ये भाकरी थापतो ना तर काय होतं, स्टीलचं असतं त्यामुळे आहे ना खाली चिटकायची शक्यता असते. त्यामुळं लाकडावर, पूर्वी लाकडावरच भाकरी थापल्या जायच्या, लाकडाच्या काटवतीमध्ये. आता अशी भाकर थापली ना तर अलगद उचलून आहे ना तव्यावर टाकायची, पण तव्यावर अगोदर थोडं तेल टाकायचं, मग त्यामुळं आहे ना भाकर चिटकत नाही तव्याला. हे अशा पद्धतीने अल्लाट टाकायची, नाही तर त्याला असे वर फोडं फोडं पाप येतात, मग भाकर छान भाजल्या जात नाही भाकरी. आणि लगेच पाणी लावायचं त्याला. गॅस ह्या वेळेस हाय हीटवरच ठेवायचा आहे.
आणि नंतर स्लो करायची भाकरी. दोन्ही साईडना थोडी भाजली की मग नंतर गॅस स्लो करायचा. थोडं तेल टाकलं ना तर तुम्हाला उलथणं घ्यायची पण गरज भासत नाही. अशा पद्ध पद्धतीने चांगली भाजल्याशिवाय भाकर पलटायचीच नाही आहे. बघायची पलटून, गॅस थोडा हाय हीटवर ठेवला की भाकर छान अशी भाजल्या जाते. लोखंडाचा तवा असेल किंवा निर निर्लेपचा तवा असेल तर अतिउत्तम, कारण की भाकर जळत वगैरे नाही. तर हे बघा भाकर किती टम्म अशी फुगून वर आलेली आहे आपली, बघू शकता किती छान अशी. विशेष म्हणजे भाकरी आहे ना तव्यावरच भाजायच्या, कारण गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजायच्या नाही. गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजायची नाही. गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजणं हे शरीरासाठी आपल्या हानिकारक आहे, म्हणून भाकरी हे तव्यावरच भाजायची आहे. दुसरी पण कणिक मी तशीच मळून घेतली ना, अशा पद्धतीने भाकरी थापून घेतलेली आहे. लगेच त्याला पाणी लावायचं, पाणी पण जास्त प्रमाणात लावायचं नाही की आजूबाजूला पडन आणि परत चिटकन, असं नाही करायचं. त्याच पद्धतीने पाणी लावायचं आणि भाकरी छान अशी उलथून घ्यायची आहे आपल्याला. भाकरी हातांना पण उलटल्या जाते किंवा उलथणं घ्यायचं, भाकरी तुटणार मोडणार नाही म्हणून हे अशा पद्धतीने. आणि गॅस आता थोडा कमी करायचा, का बरं तर जास्त जळणार नाही. आणि ही बघा ही पण भाकरी आपली छान अशी टम्म फुगलेली आहे. भाकरी करायला वेळ लागत नाही. दररोज जर तुम्ही संध्याकाळी भाकरी केल्या तर मुलंही तर अशा एकदम पातळ पांढऱ्या शुभ्र अशा भाकरी केल्या ना तर मुलंही आवडीने खातात बरं का. तर अशा पद्धतीने मी भाकरी सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही ह्या भाकरीसोबत आहे ना कोणतीही भाजी केली, हिरवे पालेभाज्या केल्या तर भाकरी छान अशी लागते खायला. एकदम पापुद्रा सुटणारी अशी भाकरी जर तुम्ही केली तर भाकरी खायला छान लागते. आणि भाकरी आयुर्वेदिकदृष्ट्या ज्वारीचं खूप सारं महत्त्व आहे आपल्या शरीरासाठी. हे बघा भाकरी किती छान झालेली आहे आपली. मी तुम्हाला अलगद असा पापुत्रा त्याचा काढून दाखवते. मऊसूत आणि पांढरी शुभ्र अशी आपली ज्वारीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. हे बघा किती छान अशी ज्वारीची भाकरी आपली त बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला हे बघा अशीच भाकरी करायची, बिलकुल जास्त वगैरे कणिक मळून नाही ठेवायची. तर ह्या ज्वारीच्या भाकरीसोबत मुगाची सातळ डाळ वगैरे केली किंवा हिरव्या मिरच्याचा ठेचा केला तर एकदम भन्नाट लागते. प्रवासामध्ये दोन तीन दिवस ना भाकरी बिलकुल खराब होत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.